नमस्कार मित्रांनो, DMartमध्ये वर्षभर सगळ्या वस्तू इतक्या स्वस्त कशा मिळतात? जाणून घ्या यामागचं सत्य. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. हल्ली बहुतांश लोक हे DMartमधून आपल्या दररोजच्या वापरातील वस्तू खरेदी करतात. मग त्यात धान्य असोत, रोजच्या वापरातील लॉन्ड्री असोत किंवा इतर होम डेकॉर, अनेक लोक इथूनच खरेदी करतात. इथे डिस्काउंटमध्ये वस्तू मिळतात. पण तुम्हाला कधी असा प्रश्न पडला आहे का की DMartमध्ये हे कसं मिळतं किंवा DMartला हे कसं परवडतं? खरं तर यामागे कारणीभूत आहेत त्याचे मालक राधाकिशन दमानी. त्यांनी केवळ 12वीपर्यंत शिक्षण घेतलं, पण आपली बुद्धिमत्ता, मेहनत आणि चिकाटीच्या जोरावर त्यांनी DMartला भारतातील सर्वात यशस्वी रिटेल ब्रँड बनवलं आहे. राधाकिशन दमानी हे सुरुवातीला शेअर बाजारात यशस्वी गुंतवणूकदार होते. 1999मध्ये त्यांनी स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय घेतला. सुरुवातीला त्यांनी नेरूळमध्ये एक फ्रँचायझी घेतली, पण ती यशस्वी झाली नाही. त्यानंतर बोअरवेल व्यवसायात उतरले, पण तिथेही अपयश आलं. पण त्यांनी हार मानली नाही आणि अखेर 2002 साली त्यांनी मुंबईत पहिला DMart store सुरू केला. ही होती त्यांच्या यशाची खरी सुरुवात. सध्या DMartचे 11 राज्यांमध्ये 300हून अधिक स्टोअर्स आहेत. एक खास गोष्ट म्हणजे DMart कधीही भाड्याच्या जागेत स्टोअर उघडत नाही. सगळी स्टोअर्स दमानी यांची स्वतःची मालकीची जमीन आहे. यामुळे भाड्याचा खर्च वाचतो आणि ही बचत ग्राहकांपर्यंत सवलतीच्या स्वरूपात पोहोचते. DMartचं सामान इतकं स्वस्त का असतं? DMart आपल्या काही शहाण्या व्यावसायिक युक्त्यांमुळे कमी किमती वस्तू देतो. स्वतःच्या मालकीची जमीन, भाडं लागत नाही, त्यामुळे खर्च कमी. 30 दिवसांमध्ये स्टॉक फिरवण्याची नीती, जुना माल साठून राहत नाही, ताजं आणि चांगल्या दर्जाचा माल ग्राहकांना मिळतो. पुरवठादारांना त्वरित पेमेंट, यामुळे त्यांना सवलतीचा माल देणं परवडतं आणि ही सूट DMartमध्ये ग्राहकांपर्यंत पोहोचवतो. सध्याच्या बाजारापेक्षा 5 ते 7% खर्चात बचत, ही बचत स्ट्रेट ग्राहकांच्या खिशात पोहोचते. DMart म्हणजे केवळ दुकान नाही, तर सामाजिक परिणाम असणारी यंत्रणा आहे. आज जिथे DMart open होतं, त्या परिसरातील जमिनीचे भाव वाढतात, कारण DMartचे येणं म्हणजे त्या भागात विकास होणार, बाजारपेठ वाढणार याचा संकेत असतो. त्यामुळे तो परिसर गुंतवणुकीसाठी आकर्षक बनतो. DMart हे फक्त खरेदीचं ठिकाण नाही, तर भारतीय मध्यमवर्गीय स्वप्नांसाठी एक प्लॅटफॉर्म आहे. राधाकिशन दमानी यांच्या सोप्या पण प्रभावी व्यावसायिक नीतीमुळे आज DMart एक विश्वासार्ह, किफायतशीर आणि यशस्वी ब्रँड म्हणून पुढे आली आहे. धन्यवाद.